शुभ सकाळ सर्वांना. स्वीटी लवकर जेव ग. सोना चहा घे, गरम करायला ठेवले बघ. मिठू तुला दिले चपाती, ती खाऊन घे गप्पा पाणी. स्वीटी चल जाऊया आपण बाहेर जाऊया, चल लवकर जेव, फटाफट जेव हा, आपण बाहेर जाऊया मग. हिची रोजची नाटकं आहेत. आज सात आठ वर्ष झाली या स्वीटीला आणून, रोज भरवावी लागते बघा कशी आहे ती, तरी आईच वाकडी असते. हा आई वाकडी असते. चल लवकर बाबू, मम्माला कामाला जायचंय. कामं झाली आहे, भांडी घासायची आहेत अजून मम्माची. काऊनी अंड खाऊन गेला मिठू, काऊ आलेला अंड खायला आज. मिठू काऊ आलेला. हे मिठू, काऊ अंड खायला आलेला. स्वीटी पण अंड खाते. स्वीटी अंडानी चपाती खाते. तुला नाही, तू अंड खातोस का कधी? ब्राह्मण आहेस ना तू? हां, तू अंड नाही खात ना बाबू, तुला नाही भेटणार. चल स्वीटी आपण जाऊया, लवकर लवकर जेवा, चल लवकर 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 चल, मग मला कामाला जायचं आहे. मिठू काय खातो? हा मिठू, बुबुली मम्मम खाऊन गेले सर्व, माऊ मम्मम खाऊन गेली. मिठू काय शोधतोय खाली? हां खा तू, तू पीठच खा. पडला तो पण खाली. मिठू, स्वीटू बघ कशी खाते, बका बक बका बक. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ सर्वांना. सोना चहा आणि बिस्किट घे, मला पण जराशी चहा आण, मिठूला पण चहा आण. हे गा बाबास, मम्मी गेली.
मम्मी गेली, मिठूची मम्मी गेली. छोटू चल जाऊया बाहेर, चल लवकर पट्टान जा. चला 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 चला, मम्मम खाऊन पट्टा घेऊन बाहेर जायचं आहे आता आम्हाला फिरायला. चल लवकर चल जाऊया. स्वीटू शानी आहे. संपला मम्मम, स्वीटीचा अंड संपला आमच्या बघा, थोडंसंच राहिलं आहे आता. मिठू ओरडतोय मम्मी मम्मी. आई गो, चावली स्वीटी मला. मिठू चावली स्वीटी. पोरं माझी कामाला गेली. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. अजून घरी काम करायचं बाकी आहे, काम करायचं आहे. मिठू काम करतो माझा. हां, मम्माचा मिठू आहे हा, काम करतो. काय करतो रे, नका कशाला कापतो? हां ए मिठ्या, मिठू, ए मिठू, चला. ए बस कर आता, नाही चाटायचं ते. हे घे. हं, बस झालं. चला सुडू, ए सुडू इकडे बघ. डिशू डिशू, बॉल कुठे? बॉल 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 आला, बॉल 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 कुठे? सुडू बॉल आतमध्ये आहे बघ, घेऊन ये जा. चल मिठू, टाटा बाय बाय, चल.